ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध khandobachi shelavali येथे एका दिवसाची khandobachi yatra भरते. यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक सकाळपासूनच गर्दी करतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत व नवसाला पावणारा khandoba म्हणून प्रचिती येत असल्याने भाविक दूरवरून या मंदिरात येतात. shahapur तालुक्यातील शेलवली गावाच्या डोंगर माथ्यावर वसलेल्या या khandoba मंदिराविषयी कोणती आख्यायिका आहे, जाणून घेऊया थोडक्यात. नमस्कार, मी दिनेश आणि आपण पाहत आहात BolBindaas. अठराशे चौसष्टपासून या डोंगरावर भगवान शंकराची स्वयंभू पिंड आहे. कौलारू मंदिरात पूजा अर्चा नित्यनेमाने होत असते. याच मंदिराच्या पूजा अर्चेबरोबर उत्सवासाठी फिरत्या पोलीस पाटीलकीनुसार पाच एकर जागा khandoba मंदिराच्या नावावर आहे. याच उत्पन्नात गावकरी मोठ्या भक्तिभावाने भर घालून ही yatra पार पाडतात. माघ शुद्ध पौर्णिमेला.